सांगली जिल्ह्यात 2023-24 या आर्थिक वर्षाच्या 9व्या महिन्यातही जीएसटी महसुलात वाढ चांगली असून डिसेंबर 23मध्ये 101 कोटींचे संकलन समाधानकारक ठरले आहे. डिसेंबर 22मध्ये जीएसटीचे कलेक्शन रुपये 84 कोटीच्या पार्श्वभूमीवर आता नवीन आर्थिक वर्षाच्या डिसेंबर 23मध्ये डिसेंबर 22पेक्षा जीएसटी महसुलात 17 कोटींची म्हणजे 21% वाढ झाली आहे. तसेच एप्रिल 22 ते डिसेंबर 22मध्ये जीएसटीचे कलेक्शन रुपये 833 कोटीच्या पार्श्वभूमीवर आता एप्रिल 23 ते डिसेंबर 23च्या महसूल हा रुपये 935 कोटी इतका झाला आहे. मागील वर्षीपेक्षा आता या 9 महिन्यात जीएसटी महसुलात 102 कोटींची म्हणजे 12% वाढ दिसते. देशात जीएसटी संकलनाने सलग 22व्यांदा 1.4 लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. देशाचा विचार करताना डिसेंबर 23मध्ये जीएसटीचा एकूण महसूल 1,64,882 कोटी आहे. गेल्या वर्षीच्या डिसेंबर 22 महिन्याच्या रुपये 1,49,507 कोटी महसुलाच्या तुलनेत 10.30%पेक्षा जादा कर संकलन या महिन्यात झाले. महाराष्ट्राचा विचार करताना डिसेंबर 23मध्ये जीएसटीचा एकूण महसूल रुपये 26,814 कोटी आहे. गेल्या वर्षीच्या डिसेंबर 22च्या रुपये 23,598 कोटी महसुलाच्या तुलनेत 14%पेक्षा जादा कर संकलन या महिन्यात झाले. सांगलीचा विचार करता या डिसेंबर 23 कालावधीत जिल्ह्यात महसूल वाढ ही देशाच्या व राज्याच्या तुलनेत मात्र अधिक आहे. जिल्ह्यात व्यावसायिकांचा सकारात्मक प्रतिसाद यामुळे ही महसूल वाढ आहे. लेखापरीक्षण, कर निर्धारण, विवरणपत्र छाननी तसेच कर चोरी करणाऱ्याविरुद्ध झडती, शोध अन्वेषण आदी मोहीम सुरू असून या व इतर केंद्र व राज्य विभागाने केलेल्या कृती यांनी देखील जीएसटी महसूल संकलन नियमित आहे.